आज आपण बघणार आहोत तलाठी भरती परीक्षा मार्गदर्शक गाईड. चला तर पुस्तक बघूया. विद्याभारती प्रकाशन यांनी प्रकाशित केलेलं, लेखक व्ही एन स्वामी यांनी लिहिलेलं संपूर्ण तलाठी परीक्षा मार्गदर्शक T C S I B P S pattern नुसार पुस्तक आहे. आपण पुस्तक चालणार आहोत. पुस्तकात काय काय तेही बघणार आहोत. पुस्तकाची किंमतही मी तुम्हाला सांगणार आहे. रिवाइज एडिशन आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागात भरण्यात येणाऱ्या तलाठी पदांच्या परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त असं मार्गदर्शक पुस्तक आहे. पुस्तकाची किंमत चारशे रुपये आहे. पुस्तकामध्ये मागील परीक्षेतील प्रश्नांचा समावेश केला आहे. गणित व बुद्धिमत्तेच्या प्रश्नांची स्पष्टीकरणाचा उत्तर आहेत. परीक्षेच्या दृष्टीने महत्वाच्या प्रश्नांचा समावेश या पुस्तकात केला आहे. अभ्यासासाठी महत्वाची मुद्देसूद माहिती व सरावासाठी प्रश्नसंच अशा पद्धतीने पुस्तकाची रचना असल्याने विद्यार्थ्यांचा परिपूर्ण अभ्यास होऊन परीक्षेत हमखास यश मिळण्याचं टक्के गॅरंटी असते. मागील परीक्षेतील प्रश्नपत्रिका उत्तरासह यात दिलेली आहे. आपण पुस्तक चाळतच आहोत. अनुक्रमणिकाही बघितली, पुस्तकात काय काय आहे ते कोणते विषय आहेत, तलाठी बाब पदाबाबत विशेष माहिती दिलेली आहे, तलाठीची कामे काय असतात ते दिलं आहे. आधुनिक भारताचा इतिहास, समाज सुधारक, भारतीय प्रशासन, पंचायत राज, महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी आणि इंग्रजी हे विषय याच्यात समाविष्ट केलेले आहेत. त्यानंतर तलाठी भरती मागील प्रश्नपत्रिका परीक्षेतील त्याही याच्यात दिलेले आहे. आपण पुस्तक चाळतच आहोत. कशा पद्धतीचे पुस्तक आहे ते. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर इथे उपलब्ध होईल. किंवा डिस्क्रिप्शनला लिंक दिली, तिथूनही तुम्ही हे पुस्तक विकत घेऊ शकता. या पुस्तकाचा बुक रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि कोणत्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू हवा असेल तेही कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन येणाऱ्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू माझ्या चॅनल तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद. जय हिंद.